हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळी उठल्यानंतर माझी सगळी कामं आवरली होती आणि आता इथं मी देवपूजेला सुरुवात केली होती. तर आज गुरुवार आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे इथं पंचामृत आणि अभिषेक करते. आणि स आज उठायला पण थोडासा उशीर झाला, कारण काल होती महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला गेलो होतो बाहेर, तर थोडंसं थकवा वगैरे पण आला होता, कारण काल पण खूप कामाचा लोड होता आणि आज सकाळी उठून परत तेच रुटीन पूर्ण आठवडाभर असं हे होतं. सकाळी उठून पूर्ण रात्रीपर्यंत काम चालूच असतं माझं. तर काय ना वाटतं की काय म्हणजे आम्ही पण तेच करतोय, म्हणजे ही काय दाखवते, तर अशा कमेंट भरपूर येतात, पण मी इग्नोर करते कधी कधी. पण आज थोडंसं आता जास्तच म्हणजे आता सध्याच एक अर्धा तासापूर्वीच एक कमेंट आली होती, म्हणून मग मी थोडंसं इथं बोलते. तर जेव्हा आपण कमेंट करतो कोणालाही, तर एका एका एक मिनिटीचा एक मिनिटाचा व्हिडिओ असतो, जे पण बनवतात व्हिडिओ बनवतात म्हणा किंवा जे daily vlog बनवतात, अर्धा तासाचा असेल किंवा दहा पंधरा मिनटं, तर पूर्ण दिवसाचं रुटीन तर अर्ध्या तासात किंवा त्या एका मिनटात दाखवणं शक्य नसतं. भलेही तुम्ही पण तेच करत असाल, जर पाहायचं नसेल तर आपण स्क्रोल करू शकतो ना, मोबाईलमध्ये ऑप्शन दिलेलाच आहे आपल्याला, जर बघायचं नसेल तर दुसरीकडे आपण दुसरे जे आवडणारे व्हिडिओ आहेत तर ते पाहू शकतो. पण कोणाला असं काही बोलण्यापर्यंत, कमेंट करण्यापर्यंत, म्हणजे काही बायका आहेत ना, तर ते एकदम अशा एवढ्या निर्लज्जपणे कमेंट करतात की असं स्वतःच्या घरचं फ्रस्ट्रेशन मला वाटतं कधी कधी सोशल मीडियावर काढतात. आणि हे जास्त करून असं होतं बरं का. मला मला तर वाटतं की कधी कधी एखादा व्हिडिओच, माझे तर जास्त व्हिडिओ चालत पण नाही, तर एखादा चालला तर त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली अशा कमेंट येतात. तर कमेंट करताना थोडंसं विचार करून केल्या पाहिजे, नाहीतर मग आपण म्हणजे दिले देवाने तोंड दिले म्हणून आणि सोशल मीडियावर आपण काहीही बोलू शकतो कोणाला, म्हणून काहीही बोललं तर म्हणजे काय आपल्याला जसं तुम्ही तो इतरांना बोलता तर स्वतःलाही आपल्यालाही कोणतर बोलत असेल याचा विचार करावा माणसाने, मला असं वाटतं. जाऊ दे, काही हाती चले बाजार कुत्ते भोके सो, तसं आहे ते. तसं तर मी नेहमी इग्नोरच करते, पण आता थोडंसं माझ्या जास्तच माइंडमध्ये होतं ते, म्हणून मी बोलले. तर आता इथं माझी देवपूजा नेहमीप्रमाणे झाली आणि कालपासून आज खूपच मला असं थोडंसं हेक्टिक होतं आहे. झोप मी सांगत असते नेहमी की माझी झोप नाही होत नाही होत, तर प्रत्येकाचा काहीतरी फिजिकल प्रॉब्लेम असतो, तर माझा झोपेचा प्रॉब्लेम आहे. झोप जर नाही नीट झाली तर मग नाही होत, तब्येत वगैरे बिघडते. तर तेच तेच सारखं सांगायला पण मला नाही आवडत, पण रुटीनच माझं तसं आहे की एखाद्या वेळी तर दिवसातून शब्द किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये तर तो येतोच एक दोन दिवसातल्या, कारण जे आहे तर तेच सांगते मी. कधी काही फ्रॉड किंवा हे व्हिडिओ बनवायचा म्हणून असं वेगळं असं काहीच नाही, जे पण आहे तर रिअलच सांगत असते.
तर आता झाली देवपूजा आणि सकाळी देवपूजा करायला आज थोडासा उशीरच झाला, कारण रात्रीचे कपडे वगैरे खूप सारे होते, तर त्याच्यातच काढण्यात वगैरे घडे घालण्यात तर थोडासा वेळ गेला. तर बारानंतर ही पूजा करायची नसते, स म्हणजे श्रीगुरूंची म्हणा किंवा दत्तगुरूंची, स्वामींची, तर हे सगळ्यांना माहितीच असेल. त्यामुळं मग फक्त इथं मला दहा ते पंधरा मिनटं मिळाली, तेवढ्या वेळातच मग मी जेवढा पण स्वामी समर्थ नावाचा जपमा जपमंत्र जे आहे तर ते इथं पाच माळी करून घेतल्या, सहा माळी. आणि मग बाकीची पूजा तर मला काही सकाळी करता आली नाही. त्यानंतर मग नेहमी नेहमीचंच रुटीन, विहीला घेऊन आले स्कूलमधून, मग कपडे भांडे वगैरे ते सगळं झालं. आणि मग त्यानंतर मी डायरेक्ट इथं संध्याकाळीच व्हिडिओ कंटिन्यू केला आहे. तर आज इथं स्वामींसाठी मी दर गुरुवारी आता कढी बनवते. तर आता ताक बनवलं होतं आणि त्याचं लोणी काढलं होतं. लोणी इकडे साईडला मी कडवायला ठेवलं होतं आणि आता चहा वगैरे घेतला होता माझा थोडासा. आता कढीला फोडणी देते. आणि आज नेमकं इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण उशीर झाला, कारण दर गुरुवारी अशी परीक्षा घेतल्याप्रमाणे परी अशी रडते की काहीच कामच करू देत नाही बिलकुल. तर मग इथं आता मी मला वाटतं सात सव्वा सातला इथं स्वयंपाक बनवायला घेतला आहे. तर भात आणि भात पण आज रेग्युलर म्हणजे व्हेज बिर्याणी बनवणार होते, त्यामुळं भात पण लवकर लावला नव्हता. इथं मग आधी कढीच बनवून घेतली सगळ्यात आधी स्वयंपाकामध्ये. आणि कढी जेव्हा घरच्या ताकाची बनवतो ना, शक्यतो कढी फुटत नाही, पण दह्याची वगैरे बनवली ना तर थोडीशी फुटते बाहेरून विकतचं घेतल्यामुळं. तर मला तर असं वाटतं नेहमी, त्यामुळे मी घरच्या ताकाचीच कढी बनवते. तर आधी चहा मी घेतला होता बरं का, आता थोडंसं परत आणि हे झालं म्हणून मग थोडासा अजून चहा आहे तोच होता, त्यात थोडं दूध घालून वाढवला. तर असं बरेच जण करत असतील. आणि चहाची सवय मी कितीही सोडायचा ट्राय केला तरी काही सुटत नाही आहे माझी. तर इथं जे ड्रम वगैरे आहे तर त्या एका ड्रममध्ये भांडी आणि एका ड्रममध्ये धान्य वगैरे भरून ठेवलं आहे मी. आणि तूप बघा कडवलेलं आहे. तर नेहमी स्टीलच्या पातेल्यात कडवते मी, पण आज थोडंसं पातेलं इकडे तिकडे एंगेज होते म्हणून मग जर्मलचं छोटंसं पातेलं घेतलं होतं. आणि आधीच्या किटलीमध्येच तूप काढते, पण ते त्याच्यात आधीचंच आहे तर ते संपायला पाहिजे म्हणून मग तोपर्यंत हे एका छोट्याशा दुसऱ्या डब्यात काढून ठेवलं. आणि आता व्हेज बिर्याणीची recipe दरवेळेस सांगते मी, त्यामुळे आज काही सांगणार नाही. इथं पनीर फ्राय करून घेते. आणि द इतर म्हणजे आता मी जे daily vlog बनवते तर मी कधीच व्ह्यूजसाठी काहीतरी वेगळं असं ब म्हणजे काय केलेलं नाही आहे किंवा करतही नाही. जे आहे ते नॉर्मल थोडंफार recipe आणि माझं रुटीनच मोस्ट ऑफ मी शेअर करत असते. दुसरं थोडंफार असं काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वगैरे बनवले तर त्या व्हिडिओजना अजिबात बिलकुल व्ह्यूज येत नाहीत. तर माझे पण माझे जे व्हिडिओ चालतात तर मी शक्यतो तसेच बनवत असते. रुटीन ब्लॉगच माझे थोडेफार व्ह्यूज येतात, तर त्यामुळे शक्यतो मी माझं रुटीनच दाखवत असते.
तर काहींना आता ते बघण्यात पण त्रास होतो, तर मग आता ह्याच्यात याच्या पुढं काही करू शकत नाही. आणि असं वाटतं की म्हणजे आम्ही करतोय तेच करतोय, तर थोडंसं ऐकल्यानंतर थोडेसे दुसऱ्याचे विचार आपले विचार ह्याच्यात खूप डिफरन्स असतो. शिकायचं म्हणलं तर कोणत्याही गोष्टीतून आपण नेहमी जर घ्यायचं चांगलं असेल तर नेहमी घेऊ शकतोय, पण जर सगळ्याच गोष्टीकडे जर चुकीचं म्हणून म्हणजे म्हणतात ना त्याला काळी झाले की सगळं माणसाला जग पिवळंच दिसतं, तर तसं असतंय काही लोकांचं. आणि स्पेशली बायका बरं का, लेडीज बऱ्याच ले ज्या पण कमेंट येतात ना अशा स्पेशली लेडीजच करतात अशा, म्हणजे त्यांनाच बघवत नाही मला वाटतं मला ब आणि एक दोन नाही अशा भरपूर होत्या, एक आणि एज्युकेटेड वगैरे पण होत्या. असे पण नाही आहे की काही अशा असतात फेक I DS वगैरे की त्यांची हिंमत पण असते फक्त बोलायचं आणि जायचं. तर एज्युकेटेड वगैरे पण होत्या अशा दोन तीन, तर अशा नमुनेच होते. मग मी शक्यतो अशा जर बॅड कमेंट आल्या तर मी वाचते आणि डिलीट करून टाकते सरळ, कारण जेवढा आपण निगेटिव्ह थॉट्स किंवा निगेटिव्ह अशा लोकांच्या संपर्कात येतो ना तर आपण पण अशा तशाच थॉटमध्ये किंवा आपला पण विचार तसेच होतात आणि थोडा तरी आपल्यावर असर असा होतोच, प्रभाव पडतोच त्यांचा. म्हणूनच म्हणतात बघा, एका पूर्ण जरी आंब्याच्या पेटीत एखादा जरी नासका आंबा असेल तर तो आंबा हळूहळू ते दुसऱ्या आंब्या चांगल्या आंब्यांना पण खराब करतो. त्यामुळे शक्यतो आपण जेवढे पण चांगले लोक आहेत तेवढे त्यांच्या संपर्कात राहायचं नेहमीच्या आयुष्यात पण. आणि अशाच लोकांचे विचार म्हणा किंवा थोडंफार काही जर घेण्यासारखं असेल तेही थोडं आपण स्वतःच्या विचाराने स्वतःच्या बुद्धीने जर आपल्याला पटलं तरच फॉलो करायचं कोणाला, नाहीतर दाखवते किंवा हे म्हणून ईद मलाही इव्हन तुम्ही काही जास्त असं फॉलो करू नका. आणि जर माझे व्हिडिओ पण तुम्हाला जर आवडत नसतील तर प्लीज कृपया करून बघू नका, ज्यांना नाही आवडत त्यांनी. कारण असं होत नाही की उचलला मोबाईल आणि पटकन व्हिडिओ बनवला. कधीतरी एखादा छोटासा शॉर्ट एक एक मिनटाचे बनवून बघा, पूर्ण दिवसाचं रुटीन टाकायचं आपल्याला किंवा आपले पूर्ण मॉर्निंगचं रुटीन टाकायचं आहे. एखादा छोटा व्हिडिओ बनवायला किती त्रास होतो किंवा काय काय लागतं तर ते थोडंसं बघा, म्हणजे कळेल की काय असतं त्याच्या पाठीमागं. प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं मेहनत ही असतेच आणि तरच ती गोष्ट साध्य होते. तर असो आता जाऊ देत, तेच तेच झालं, मलाही आता <laughs> इरिटेट झालं ते बोलून बोलून. तर इकडं माझी व्हेज बिर्याणी जी आहे तर ती तयार झाली. आणि तांदळाला नेहमी दि म्हणजे जेवढा तांदूळ आहे तर त्याच्या दीडपट इथं व्यवस्थित पाणी टाकायचं आणि दोनच शिट्ट्या होऊन द्यायच्या एकदम जास्त गॅसवर, नाहीतर मग थोडासा तांदूळ चिपकतो म्हणजे घट्टसर होतो, नाहीतर सुटसुटीत होत नाही असं. तर आता बिर्याणी झाल्यानंतर लगेच मी आधी भाकरी टाकून घेतल्या, कारण आज मला माहीतच होतं की पूजेला वगैरे खूप उशीर होईल. तर इथं आठ साडेआठ वाजले होते मला स्वयंपाक पूर्ण म्हणजे व्हायला. आता नंतर साडेआठ नंतर भाकरी टाकायला घेतल्या होत्या इथं मी. नऊपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग मी पुढची पूजा सगळं वाचायला घेतलं. तर मला माहीत होतं आधीच की उशीर वगैरे होणारच आहे. आणि जेव्हा पण असा उपवास किंवा आपलं व्रत वगैरे असतं बघा, तर आपली परीक्षाच असते कधीतरी एका अर्थाने, मला तर असं वाटतं. आणि दर इतर वेळी आता ज रेग्युलर डेला एवढं काही नसतं, पण कधी कधी एखादा दिवस आपल्या आयुष्यातला असा येतो की भरपूर हे होतं, तर तसंच आज मला झालं होतं. भरपूर फ्रस्ट्रेट झाले होतं. एकतर परीने वगैरे विहिनी पण भरपूर त्रास दिला होता. दोघींना सांभाळून पूर्ण आता हे संध्याकाळचं करायचं. तर आता झाला स्वयंपाक आणि मग मी इथं पूजेला आधी आरती करून घेतली, कारण आरती खूप उशिराने केलं पण चांगलं नाही वाटत म्हणून. आणि माझी काय आरती पाठ नाही, त्यामुळे शक्यतो मोबाईलमध्ये बघूनच आरती म्हणते इथं मी. आणि कधी कोण असतं सोबत कधी नसतं, त्यामुळे शक्यतो मी इथे एकटीच आरती करते. आधी आरती करून घेतली आणि नंतर स्वामी चरित्र सारामृत वाचलं आणि लाईव्ह घेतलेली, पण मला तर वाटतं इथून पुढं पण लाईव्ह क कमी करावी, कारण ऐकण्यामध्ये असं चांगला चांगलं जे असतं तर ते ऐकण्यात कोणाला इंटरेस्टेड नसतं कोणी. तर लाईव्ह वगैरे घेतली होती. मग त्यानंतर इथं माझं सगळं आवरायला पूर्ण मला अकरा वाजले आणि रात्री तर मी उपवास सोडवलाच नाही. एकतर महाशिवरात्रीचा होता आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी गुरुवार, आणि एवढं असं हे झालं होतं एक्झर्शन वगैरे, थोडीशी तब्येत पण बिघडल्यासारखी वाटत होती, म्हणून मी सरळ टॅबलेट घेतले आणि तसंच झोपून गेले. तर हे होतं पूर्ण माझं गुरुवारचं रुटीन. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडत नसतील तर आपण not interested म्हणून असं करू शकतो, म्हणजे नंतर तुम्हाला सजेशन पण नाही येणार. तर हे पण ऑप्शन आहे. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये.